मित्र न्यूजमध्ये आपले सर स्वागत. श्री गुरुदत्त शुगर्स एक रकमी विना कपात पहिली उचल तीन हजार एकशे पन्नास रुपये प्रति टन, तर हंगाम संपल्यानंतर एफ आर पीनुसार दर देणार असल्याची माहिती चेअरमन माधवराव घाटगे दादा यांनी शेतकऱ्यांच्या बैठकीत दिली. घाटगे पुढे म्हणाले की साखर कारखाना लवकर सुरू करावे अशी मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे. याची दखल घेऊन शनिवारी आजपासून कारखाना सुरू करणार असल्याचे सांगितले. गुरुदत्तने शेतकरी केंद्रबिंदू मानून वाटचाल केली आहे. अल्पभूधारक शेतकरी यांच्या जीवनात स्थिरता आणली आहे. शेतकरी व कारखाना ही रथाची दोन चाके आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या एकरकमी ऊस उत्पादनात वाढ झाली आहे. योग्य नियोजन, काटकसर, स्वच्छ आणि पारदर्शी कारभार यामुळे कारखाना देश पातळीवर चमकला असल्याचे श्रेय उत्पादकांना जात असल्याचे दादांनी सांगितले. यावेळी ऊस उत्पादन वाढीचा कर्नाटकातील शेतकऱ्यांचा दाखला एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर राहुल घाटगे साहेब यांनी दिला. या बैठकीस कुरुंदवाडचे माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे, दिलीप मानगावे, संचालक शिवाजीराव माने देशमुख, बबन चौगले, अप्पासाहेब पवार, शिवाजी सांगले यांच्यासह उत उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासह चांगल्या बातम्यासाठी दलित मित्राला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, शेअर करा. धन्यवाद. संपादक Vishwas Kamble.